बघा, निश्चितच तो जो नोटीस बजावलेला आहे तो अवैधरित्या नोटीस बजावण्यात आलेला आहे. मुख्यतः म्हणजे तिथे एक अतिक्रमण रस्त्यावर होता, तो अतिक्रमण जेव्हापासून NITनी काढला आणि आमदार महोदयांना माहीत पडलं, आमदार महोदयांनी माहिती घेतली की याच्याकरता कुणाकुणाचे फोन आले होते, त्यांना प्रशासनामध्ये मधून ही माहिती मिळाली की यांना याकरता आभा पांडेजींनी सुद्धा फोन केला होता, संपर्क केला होता आणि तो बांधकाम तोडण्यात आला. तर जेव्हा तो बांधकाम तोडण्यात आला त्यांचा इगो हर्ट झाला, पण त्यांनी हे कुठेही जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही की तो पांधन रस्ता होता, तो रस्त्यावर असलेला जो अवैध बांधकाम, ज्याला जो अतिक्रमण होता तो अतिक्रमण प्रशासनाने काढलेला आहे. म्हणून त्यांचा कुठे ना कुठे इगो हर्ट झाला आणि इगो हर्ट झाल्यावर बुद्धी काम नाही केली आणि बुद्धी विस्कटली आणि बुद्धी विस्कटल्यामुळे त्यांनी हा मार्ग धरला की प्रशासनाला कुठे ना कुठे दबावमध्ये आणून द्वेषपूर्ण राजकारणाचे बळी झाले ते आणि द्वेषपूर्ण राजकारण करून त्यांनी प्रशासनाला दबावात आणलं आणि दबावात आणून त्यांना आनंद फाननमध्ये प्रशासनाने दोन्ही धार्मिक स्थळ, एक हनुमानजीचं मंदिर आहे आणि एक बौद्ध विहार आहे, या दोघही धार्मिक स्थळांना एक नोटीस चिपकवण्यात आलं. MRTP act अंतर्गत 53(1) ची नोटीस जेव्हाही बजावण्यात येते सर्वप्रथम तेव्हा 30 दिवसाची नोटीस देण्यात येते, परंतु आमदार महोदयांच्या प्रेशरमध्ये अधिकारी सुद्धा हडबडले आणि त्यांनी न जाणता न ज्ञान ठेवता त्यांनी अशी गैरकायदेशीर नोटीस तिथे चिपकवली ज्याच्यामध्ये तारीखचाही उल्लेख नाही आहे आणि ज्याच्यामध्ये 30 दिवसाचा नाही तर 3 दिवसाचा त्यांनी नोटीस बजावलेला आहे. म्हणून ही गैरकायदेशीर त्यांनी नोटीस दिलेला आहे. या बाबतीत आजच आम्ही NIT प्रशासनाला जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं एकतर या लेआउटवर आधीच स्थगनादेश डिस्ट्रिक्ट कोर्टनी दिलेला आहे, तर कोर्टाची अवमानना सुद्धा NITच्या ज्या अधिकाऱ्यांनी केली त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे आणि आमदार महोदयांनी जे मधात पडून त्यांना प्रेशरमध्ये आणून जी कारवाई करायला लावली त्या बाबतीत आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि अनेक संघटना, दलित संघटना, अनेक हिंदू संघटना याबाबत जागी झालेले आहेत आणि हा लढा आम्ही सगळे सोबत मिळून लढणार आहोत.
ताई, तुम्ही महायुतीचे नेते आहे, तुम्ही नेमकं सदरील जे महायुतीचे आहेत की महाविकास त्यांचं नाव असेल?
बघा भाऊ, जो व्यक्ती चुकीचं काम करतो ना जनप्रतिनिधी, तो महायुतीचा असो युतीचा असो, हे सगळं काही बघण्याची गरज नाही मला असं वाटतं. पूर्व nagpurचे जे आमदार आहेत कृष्णाजी खोपडे, त्यांनी हे सगळं घडवून आणलं आणि हे घडवून आणल्यावर जेव्हा 2014ची जी PIL होती त्यानुसार 2016 मध्ये एक यादी तयार करण्यात आली होती ज्याच्यामध्ये अवैध बांधकाम जे होते धार्मिक स्थळं ते तोडण्यात आले होते, परंतु त्यांनी ते त्याच्यामध्ये हे तुटले नाही, कारण हे अवैध नव्हते. हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, NITच्या अधिकाऱ्यांनी ती जी यादी होती ती कोर्टामध्ये पहिलेच दिलेली होती, म्हणजेच हे वैध बांधकाम होते. परंतु द्वेषपूर्ण भावनेनी इगो हर्ट झाला, त्यांना दलालांना सुद्धा साथ दिलेली आहे. जे दलाल प्रत्येक एरियात फिरत असतात की अरे इथे नाला जातोय, नाल्याचा RL काढा, हा उदाहरण तर माझ्याकडे आहे, प्रमाण मी प्रमाणित करेल तुम्हाला, मी देईल त्याचे प्रमाण की एका नाल्याला RL देऊन टाकलं असं कधी होते का? प्रशासन नाल्याचा RL कधी काढू शकतो का? पण काढलं प्रशासनाने, कारण आमदार साहेबांचा दबाव होता. तर जर एखादे जनप्रतिनिधी, ते आमदार असो, ते नगरसेवक असो, जर ते चुकीचं काम करतील तर आमच्यासारखा जनप्रतिनिधी तर लढणारच आहे ना, त्याच्यात महायुतीचा प्रश्नच उद्भवत नाही. राहिली गोष्ट तुम्ही महायुतीची केली, आता आम्ही गडकरी साहेबांची कामं केली. या दोन्ही धार्मिक स्थळात आदरणीय सारंग गडकरीजी, गडकरी साहेबांच्या निवडणुकीमध्ये त्या दोन्ही धार्मिक स्थळांमध्ये समोर प्रांगणामध्ये मीटिंग केली त्यांनी.